म्हसवड या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे आणि या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून लातूर जिल्ह्यातील धनगर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही लातूरवरून या ठिकाणी आलाय, काय भावना आहेत? सरकारनं अजून दुर्लक्ष केलं या आमरण उपोषणाकडे.
गेली सत्तर वर्ष झालं आमच्या भोळ्या बाबड्या धनगर समाजाला फसवण्याचं काम हे शासनाच्या मार्फत चालू आहे. परंतु आता धनगर समाजातला युवक हा सुशिक्षित झालेला आहे, शिकलेला आहे. त्यामुळे युवकांनी जे उपोषण चालू केलेलं आहे, गेली बारा दिवस झालं आमच्या समाजाचे योद्धे गणेश केसकर या ठिकाणी म्हसवड या ठिकाणी मागच्या बारा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. परंतु आज तागायत शासनाने याची दखल घेतलेली नाही.
आम्ही सर्व लातूर जिल्ह्यातनं औसा शहरातनं आलेलो आहोत. औसा तालुक्यातले सर्व धनगर समाज बांधव जास्तीत जास्त ताकदीने या ठिकाणी आलेले आहेत आणि जे गणेशदादा या ठिकाणी बारा दिवसापासून जे बसलेले आहेत ती त्यांची आज तब्येत बऱ्यापैकी खालावलेली आहे. तरीही कुठल्या शासनानं किंवा अं, प्रशासनानं किंवा सरकारनं अजूनही त्याची दखल घेतलेली नाही.
होता होईल तेवढे जर लक्ष जर या उपोषणामध्ये नाही घातलं तर येणाऱ्या काळात पूर्ण महाराष्ट्रभर या आरक्षणविषयी वणवा पेटवून सोडल्याशिवाय हा धनगर समाज गप बसणार नाही.
धनगर समाज म्हणजे काय, तू काय आयरागारा समजतोस का? मुख्यमंत्र्याला माझं चॅलेंज आहे, तुला काय नुसत्या मराठ्यांनी निवडून आला नाही, आम्ही धनगरांनी सुद्धा मतदान केलंय. आणि तू फक्त मराठ्याचा आमदार मुख्यमंत्री नाहीच, आम्ही धनगरांनी सुद्धा मतदान तुला बहुजन समाजानं मतदान केलंय. तू एका समाजासाठी वेगळं आणि दुसऱ्या समाजाला वेगळं हे चालणार नाही आणि आम्ही चालून सुद्धा देणार नाही.
म्हसवड जोपर्यंत बंद होत बारा दिवस झाले बसलेत. म्हसवड बंद करा, अख्खा ह्या धनगर समाजाला माझं आव्हान आहे, अख्खा म्हसवड बंद करा जोवर ते सरकार जबाबदारी घेत नाही तोपर्यंत. आणि त्यांनी जर नाही जबाबदारी घेतली अख्खा महाराष्ट्र पेटल. महाराष्ट्र पेटवलं पेट पेटल्यानंतर सरकारच जबाबदार राहील. एवढी सरकारनं काळजी घ्यावी.
कधी अंमलबजावणी तर कधी नवीन समावेश. अरे कुठपर्यंत येड्यात काढणार आहात हा ग- स- धनगर समाज? खरंच बास झाला आता. आता या आंदोलनामध्ये सुशिक्षित धनगर समाज उतरलेला आहे. या सरकारला माझ्या आव्हान आहे की या सुशिक्षित धनगर समाजासोबत लढणं तुम्हाला जड जाणार आहे. आम्ही टेक्निकल लढाई लढतो आहोत. गणेश गणेश दादा यांच्याकडे सर्व कागदपत्र, ज्या ज्या वेळेस तुम्ही जी आर काढले त्या त्या वेळेसचे सर्व जी आर त्यांच्यापाशी आहेत. तुम्ही या बारा दिवस चाललेल्या उपोषणाची जर दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये जे काही आंदोलन व- हिंसक वळण घेईल त्या आंदोलनाची सर्व जबाबदारी ही सरकारची असेल. व जे काही गणेश दादा या आंदोलनाला दिशा देतील, त्याच्या पाठीमाग अख्खा महाराष्ट्रामधला धनगर समाज आता जागरूक होऊन उभा राहणार आहे.
म्हसवड येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाची ठिणगी संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. सर्व जिल्ह्यातून आता समाज बांधव या ठिकाणी अ, उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.